आमची एक अट आहे तुम्ही लग्नात मुलीला पंचवीस तोळ सोनं घालायचं आणि दुसरं म्हणजे आमची मुलगी शेतात अजिबात जाणार नाही अरे पाहुणे आले बघ नमस्कार हा नवरा मुलगा आणि हे आमचं घर नमस्कार नमस्कार या तुम्हाला आधी आमचं शेत दाखवून दादा मला मुलगी आहे चल तुझ्या असल्यावर तुझं लग्न होईना हे ते झाडापर्यंत दोन एकर जमीन आमच्या आहे बर का चांगली आहे जमीन चला घराकड चा घर जमीन सगळं चांगलं आहे आम्हाला मुलगा पसंत आहे आम्हाला पण मुलगी पसंत आहे पण आमची एक अट आहे तुम्ही लग्नात मुलीला पंचवीस तोळ सोनं घालायचं आणि दुसरं म्हणजे आमची मुलगी शेतात अजिबात जाणार नाही पण पंचवीस तोळे सोनं घातल्यावर शेत कुठे शिल्लक राहत आहे थांबा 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 थमा थमा पंचवीस तोळे करतो सोना बेंटेक्स केलं तर चालतंय का आ! आ! フフフ。<laughs>